कोण आहे?
सगळी लेकरं राधासारखीच का दिसतात काय माहिती?
हे बाबरे.
<laughs> राधा पण राधासारखाच दिसायचं की नाही? ए दादू, ओय, सगळी काकीवरच कसे जाते रे?
मम्मी, इथं कसं काय आलं?
इथं कस काय आला? होय, तुला कस काय ओळखतंय? तुला कस काय चिटकतंय?
त्याला बॉबी दिली, त्याला म्हणलं चल बॉबी देते, दिले की आले.
काय रे?
दोन बाब्या हातात ठेवते.
ऐ.
दादू मम्मा.
काय काय?
दादू कशाला येतो?
आज बघा सकाळ सकाळ सानू आमच्यात आली. ए सानू, इकडे इकडे.
चल दादू, मी तुला आणखीन बाब्या देते.
सई, संक्रांतीची काय शॉपिंग केली तू?
खा खा.
हा.
काय
खा खा बॉबी.
हा.
काय?
हा.
ती भे लागला आपल्या आवाजाला सारखा. ही तुझं पोरग आहे.
हे शेतीचं पोरग आहे. सकाळ सकाळ फिरायला आले.
ह्याला सगळे
सर, मम्मी आजी स्वयंपाक करते म्हणून हे आले फिरायला.
इकडे बघ, तिकडे बघ दादू, तिकडे बघ. हाय कर त्यांना.
टाटा कर, टाटा कर.
कर त्यांना बाय कर. कर की.
टाटा टाटा.
इकडं बघ, काय चाललंय?
लोशन लावती.
कशामुळं?
फोड आले अंगाला, काय नाही
गोड खाऊन खाऊन आहे की नाही, सईच्या अंगावर असे छोटे छोटे उष्णतेचे फोड म्हणतात ना, ते आलते आणि त्याचे असे डाग राहिलेले, ते जाण्यासाठी आम्ही लोशन वापरतोय. होय सई? म्हणजे आधी खायचं आणि परत हे असं निस्तरत बसायचं आहे की नाही?
आले ते खूप डेंजर होत.
हा.
अम,
मी इकडे वरती.
काय करते?
मी पॅकिंग करते.
सगळ्या बायका आवरून पार मंदिरात गेल्या, सगळीकडे गेल्या, तुझं काय चालू आहे असलं?
नाही नाही, मंदिरात नाहीत गेले आणखी.
नाही का?
मग काय तर, त्यामुळे तर माझं हे चालू. ह्या वेळेसच्या संक्रांतीचा मुहूर्त 3च्या पुढे ववसायचा आहे आणि आमचा स्वयंपाक तर काय झालाय, फक्त पुरण म्हणजे पुरण तयार झाले, पोळ्या लाटायच्या राहिल्यात. आणि मग म्हटलं तोपर्यंत पॅकिंग करून घ्यावी, कारण की जरी आता पॅकिंग केली तरी सुद्धा याला पण खूप कुटाणे आहेत. म्हणजे त्यांचे पत्ते काढायचे, पत्ते चिटकवल्यानंतर त्यांना फोटो पाठवायचे आणि फोटो पाठवल्यानंतर जर एखादं करेक्शन निघलं तर ते दुरुस्त करत बसायचं. कारण की ॲड्रेस जरी स्वतःने पाठवला असला तरी कधीतरी काहीतरी चूक बुरीने राहून जातं, काहीतरी नंबर एखादा चुकतो. पण म्हटलं पॅकिंग करून ठेवावी, मग जर गेले आज तर ठीक पार्सल, नाही गेले तर उद्या तरी जातील लवकर, असा हिशोब. आणि त्यात
पार्सलमध्ये काय काय?
ह्या पार्सलमध्ये ना, ह्या पार्सलमध्ये डिंक लाडू आहेत 1.5 किलो आणि इकडं काळा मसाला वगैरे भरले आहेत आणि इकडे डिंक, ड्रायफ्रूट, शेंगदाणा, तीळ असे मिक्स, म्हणजे कोणाची जी ऑर्डर असेल तशा पद्धतीचे लाडू आहेत. आणि आज रात्री मी मेसेज टाकला होता व्हॉट्सअपला, आज फक्त एका दिवसासाठी काळ्या मसाल्यावरती चक्क 101 रुपया सूट आहे. <laughs> संक्रांतीनिमित्त बायकांनी खूप खरेदी केली असेल, पैसे संपले असतील ना थोडेफार, म्हणून म्हटलं ना मोठा डिस्काउंट द्यावा.
आणि हे जे बघतात त्यांच्यासाठी सूट मग?
नेक्स्ट टाइम आता.
मला इन्क्वायरी करा, हाय करा, माझ्या नंबर लिस्टमध्ये सेव्ह व्हा, म्हणजे मी जे सारखे सारखे तुम्हाला डिस्काउंट देत असते ना ते तुम्हाला सुद्धा कळतील, बरोबर आहे की नाही? तर मग त्यामुळे बऱ्याचशा जणींनी एवढ्या नेटातनं नेट त्यांचा वेळ काढून ऑर्डर बुक केलेला आहे. आता मसाला तर म्हणजे संपलेलाच आहे, आता अर्थात आज तयार होणार नाही, उद्या बघू, उद्या वगैरे तयार होईल. मग ज्यांचे बाकीच्यांचे राहिलेले आहेत 1-2 दिवसामध्ये त्यांना मिळतील. मग हे एवढं करून मग खालीच जायचं आता.
ओके चलो.
हे अशा पद्धतीचं आपलं पॅकिंग असतं बरं का. एकच मिनिट दाखवते. हे म्हणजे तुम्हाला थांबा पहिल्यापासून दाखवते. हो का, हा बॉक्स सुद्धा असा रॅप केला जातो, याच्यावरती आपलं स्टिकर आणि सोबतच ज्या तारखेला लाडू पॅक झालेले असतात ना ती तारीख असते आणि तिथनं पुढे 1.5 महिने आरामशीर आपले लाडू टिकतात. 1.5 महिन्याच्या पुढे पण टिकतात, पण सांगणार किती ना व्हॅलिडिटी, त्यामुळे 1.5 महिने सांगते मी. आणि त्याच्यानंतर ह्या अशा पद्धतीच्या कॅरी बॅगमध्ये हे पॅक होतात. पॅक झाल्यानंतर सुद्धा परत एकदा त्याला हे रॅपिंग येतं आणि एकदम सेफली, आणि आपण कसं म्हणतो एकदम त्याला असं अंजारून गोंजारून आम्ही पॅकिंग केलेली असते, त्याच्यामुळे क्वचित एखादं डॅमेज होतं, कारण की कुरिअरचे जे बाहेर घरातनं बाहेर पार्सल गेल्यानंतर अर्थातच ते लोक त्यांचं काम म्हणून ते काम करत असतात. तसं हे मी माझं काम म्हणून काम करत नाही, तर हे माझी आवड म्हणून हे काम करते, त्यामुळे इथनं करताना सगळं व्यवस्थित करून दिलेलं असतं. फक्त 1% पार्सल डॅमेज होतात आणि ते जरी झाले म्हणजे जर खाण्यायोग्यच तो पदार्थ नाही राहिला तर आपण बदलून तर देतोच आहे असं सगळं. हा तिळगुळ डब्यात आहेत नाही का, गोल डब्यात आहेत बघ. सय्या
मला सगळ्यांना टीव्ही वाटायला.
हस. खरं तर आहे ना हे मला असला मेकअप शिकअप येत नाही बरं का.
मग ते गोल कशामध्ये असं असं ना.
नाही सय्या, हे असं मी करते बरोबर. सई दीदीला हा ड्रेस घातलेला आहे आणि मी साडी काळ्या कलरची नेसलेली आहे.
ही माझा गॅदरिंगचा आहे.
सईच्या गॅदरिंगचा ड्रेस तिला आणखीन येतो.
UKG.
आता मेकअप केल्यावर दाखवतो तुम्हाला.
सई बरोबर ड्रेस पण मोठा झाला काय सई?
होय सई आले आले. शितूची साडी छान दिसते की नाही? शितूला तिच्या नंदेने घेतली बरं का.
बघायची तिकडं.
आणि शितूची सख्खी ननंद असली तरी आमची पण थोडीफार चुलत फिलत आहेच का नाही, तर कसं केलं बघा त्या ताईंनी. आता शितूचे
ताईंनी व्हिडिओ बघितला म्हणजे म्हणावं काय.
हा म्हणून त्यांना सांगते ग, हे असलं काही खरं नाही ताई. इकडे बघ, वर बघ असं. काय झाले माहितीये का, माझ्याकडे एकूण मिळून 3 नथ आहेत, पण एक ना कामाची, माझी एकही नथ सापडत नाहीये. आणि शेवटी माझ्याकडे अशी लग्नातली आहे ही माझी ही अशी, पण आता सध्या अशा नथा कोणी जास्त घालत नाही ना. आणि मला ती मी छान मोराची आहे ती माझ्याकडची दुसरी होती ती, आणि ती सापडतच नाही. तर म्हटलं असू देत आता ही तर ही.
मोर गेला उडून भुर्र.
मोर उडून गेला माझा. खूप छान होती ती माहितीये का, आता कधी सापडेल तेव्हा सापडेल.
आदल्या दिवशी लक्षात येत नाही की उद्याची तयारी नक्की काय करून ठेवायची, आणि दुसऱ्या दिवशी मग हे असं होतं. तिकडं तर सगळ्या राधा पण गेली माहिती का मला सोडून थोडा बसवायला. थोडं बसवती ना, कशी बेकार आहे, लय बेकार आहे. हो हो हो, आता मी पण जाते की. दिसतंय का व्यवस्थित? आमचा आज रुमाल पण सापडत नाही माहिती का शितू बघ. कधीपासून बिचारी आवरून बसली माहिती का. दरवेळेस आम्ही आवरून बसतो, आज ती आवरून बसली आहे. माझं एकदाच आवरून झालंय आणि बाहेर तर ववसायला जायचंय आणि त्याच्या अगोदर फोटो पण काढायचे, पण त्याच्याही अगोदर म्हटलं आतमधल्या देवाला अगोदर ववसून घेऊ. म्हणजे काय होतं, बाहेर गेलं की परत थोडासा विसर पडतो किंवा बाहेरची बाहेर माणूस हलतं. तर त्यामुळे इथे ना हे आमच्या तिघींचे तीन मांडलेले होते की नाही, तुम्ही काही काही जण सुगड म्हणता, आम्ही याला खण म्हणतो. तर प्रत्येकीने आपला आपला खण उचललेला आहे आणि अशा पद्धतीचं हे ताट केलेलं आहे. आता काय होतं माहिती का, याच्यामध्ये वाणाचं सामान नाहीये, म्हणजे जे आपण लुटतो ते नाहीये आणि नैवेद्य पण नाहीये. तर आई मोठ्या तर आईंच्या ताटामध्ये ते सगळं असतं आणि आमच्या ताटात फक्त एवढंच. <laughs> पण माझ्या हातात आहे ना हा असाच बसतो बरं का.
राधिका म्हणेल, ताई हे तुम्ही कसं बसवलं?
नाही नाही, तिला पण माहिती काय होतं, पण तिचा हात छोटा आहे ना, तर हे असं घातलं की तिला खूप मग ते असं सैल सैल होतं आणि हे माझ्या हातात बरोबर बसतं असं.
होय.
हा हो हो, चल चल, झालं झालं.
एवढा उशीर काय करीत होता घरी? आमच्या आधी आवरलेला आवराय घेतलाय तर.
रानू कुठे?
घातला का हो तुम्ही?
हो घातला.
ए ते
आपले नाही तुझे बाई, आमच्या नवरदेव आहे.
हा.
काय झालं? जा नवीन कपडे घाल जा.
तू हे धर गं, पोरांना.
जा नवीन कपडे घाल चल. भाऊजी इथे कडीच लावून.
आपण बायकांना आहे ना वेळच पुरत नाही. 3 वाजताचा टायमिंग होता तरी पण आहे ना शेवटच्या मिनिटांमध्ये अशी धावपळ होती. आणि नेहमीप्रमाणे यावेळेस पण झालेल्या गल्लीतल्या सगळ्या बायका खरडून गेल्यात, आम्हीच मागं राहिले. फोटो बिटो काढून घेतले, कारण की आल्यानंतर तर अवतार होणारच आहे, नंतर तेव्हा वेगळे काढू, पण म्हटलं अगोदर सुद्धा फ्रेश जोपर्यंत पावडर आहे तोपर्यंत फोटो काढून घेऊ. <laughs> चला आता आम्ही चाललोय रेवनाथाच्या मंदिरात, कारण की तिथं विठ्ठल रुक्मिणी आहेत, मग तिथं अगोदर बसू आणि मग सगळे.
राणा.
काय बाबू?
लहान मुलं येत असतात का तिथं? का बरं?
फुलं कशाला घेतलीत ग?
आमच्या आई नंबरला गेल्या बरं का लावायला, पण आपल्याला कोण नंबर द्यायचा ग?
नाही, आपल्या सासूबाई आहेत की
हे बघा, आम्ही 3च्या अगोदरच आलो तरी सुद्धा आम्ही मंदिराच्या बाहेरच आमची लाईन आहे. तर बघा मुली कसा खेळ चाललाय. सई त्या कुठं गेल्या का आपल्या?
मागच आहे, तिकडच आहे, घरीच आहे.
होय, आणखीन तर गर्दी व्हायची आहे.
हे तुमचा आरो आला असता मग झालं असतं बघ बाळ, मग म्हणा आमच्याकडे बाळ आहे. ते आलाच नाही या कारणामुळे कालच्या.
चल म्हणून ती मधनच गेली, म्हणजे बाहेर न ओसला असेल, कसं ओसलं तीच कळलं नाही तिला, कारण ती दरवाजापासूनच आलती आत. आमची घेतली
बोलायचं काही शाश्वती नव्हती.
शूट घेतेस का? हा घे.
कशासाठी ग? दोन्ही हातात. छान दिसते.
थांब सई, 2 मिनिटं.
नाही शितू तिथनं मधनं गायब झाली, ते आता डायरेक्ट इथं आली का?
इथंच उगावले डायरेक्ट.
आम्ही किती तास दीड तास लाईनीत उभारलो माहितीये का तुला?
मग त्याच्यामुळेच म्हणलं आपलं चला घरी.
तू कशी बाहेरच उसर गेली का?
हो, बाहेरून ओसून आलं.
नाही, तिच्या बाळामुळे तिनं तसं केलं.
बाहेरून आता ओसलं ना.
रानू, ए रानू देवा, काय बघतो तू? काय करते रे या दोघी जणी? <laughs>
तिळाने आंघोळ घालते तुम्हाला. होय राहणार.